सुरुवात करूया आजच्या कथेच्या भागाला. कथेचे नाव कोणीतरी कोणासाठी, भाग तिसरा, रहस्यकथा, लेखिका Prachi Sule. प्रतीकने डाक बंगल्याची वाट धरली. आजूबाजूचा अंधार जास्तच गडद होत होता. त्याच्या डोळ्यासमोरून अजूनही तो पाण्यातून वर आलेला हात काही जात नव्हता. फाटकातून आत आल्यावर त्याची दाराकडे नजर गेली. सखाराम दारात उभा होता. दारात पोहोचल्यावर प्रतीक त्याला म्हणाला, सखा, दारात का उभा आहेस? साहेब, तुमचीच वाट बघतोय. का रे, मला रस्ता माहीत आहे की. अंधार पडला, म्हटलं कुठवर गेलासा माहीत नाही. तळ्याकडे गेलो होतो. प्रतीक असे बोलला आणि सखारामची नजर बदलली. पण प्रतीकच्या नजरेतून ते सुटलं नाही. ओठांवर आलेले शब्द त्यांनी परतवले आणि तळ्याजवळ त्याला काय अनुभव आला हे सांगायचे टाळले. काय सांगता, तुम्ही तळ्याजवळ पण जाऊन आलात? सखारामने त्याला प्रश्न विचारला की काही लपवण्याचा प्रयत्न केला हे त्याला समजले नाही. हो रे, जाऊन आलो. खूप फोटो काढले. आता मला आत येऊ देणार आहेस का की बाहेरच उभा करून प्रश्न विचारणार? प्रतीक त्याचा अंदाज घेत बोलला. साहेब, माफ करा, लक्षातच आलं नाही. या, आत या. सखाराम बाजूला होत म्हणाला. प्रतीक आत आला आणि तो पहिल्या मजल्यावर जायला निघाला. सखाराम, वर टेलिफोन आहे म्हणालास ना लायब्ररीमध्ये? हो साहेब, आहे ना. बरं, आधी घरी कॉल करून येतो आणि मग मला थोडी कॉफी दे, जाम तलफ आली आहे. हो देतो की, तुम्ही फोन करून या घरी. सखाराम किचनमध्ये जात म्हणाला. पहिल्या मजल्यावर डाव्या बाजूला ओळीत 4 खोल्या होत्या. त्यातली शेवटची खोली म्हणजे लायब्ररी होती. प्रतीक त्या खोलीत गेला. अचानक कबुतरांची फडफड कानावर आली. एक दोन कबुतरे बाहेर उडून गेली. प्रतीक ती खोली न्याहाळत होता. चारी बाजूने पुस्तकांनी खचाखच भरलेली ओपन कपाटं होती. काही छोटे टेबलं होती, त्यावरही पुस्तके होती. खूप जाडजूड ग्रंथ होते आणि खोलीच्या मधोमध कमीत कमी 15 बाय 15 फुटाचे मोठे गोलाकार टेबल होते. त्याच्या चारी बाजूने खुर्च्या मांडलेल्या होत्या आणि त्या टेबलावर लाल रंगाचा फोन होता.
प्रतीक टेबलाजवळ गेला. खुर्चीवर बसून त्याने फोन पुढे घेतला. आईचा नंबर डायल केला. त्याला माहीत होते कितीही बिझी असली तरी आई लगेच फोन उचलेल. आईला कॉल लावला. रिंग वाजत होती. चौथ्या रिंगमध्ये आईचा आवाज आला. हॅलो आई ग, प्रतीक बोलतोय. प्रतीक? आईचा आवाज जोरात आला. अरे तू कधीचा फोन करणार होतास? साफ विसरलास का? फक्त एकदाच केलास आणि मग तिथे पोचल्यावर केलासच नाही. बरं तुला लावते तर तुझ्या फोनचं नेटवर्क मिळत नाही रे. काय रे तू असा, किती काळजीच होतो आम्ही आणि तू आता कॉल करतोयस. आई कमालीची नाराज होऊन बोलली. आई आई शांत हो आधी. अगं कॉल केलाच नाही असं नाही ना झालं. जेव्हा मोबाईलला रेंज मिळाली तेव्हा पटकन तुला कॉल करून घेतला होता. मग इथे डेस्टिनेशनला पोचलो. खूप भूक लागली होती तेव्हा आधी लंच केला. पण इथे मोबाईलला रेंजच नाही आहे, नेटवर्क नाही आहे. तूही ट्राय केला होतास ना, तुला नेटवर्क मिळालं नाही ना? मग जेवल्यावर थोडा आराम केला, बाहेर फिरून आलो आणि आल्यावर लगेच तुला बंगल्यातूनच कॉल केला आहे. हा नंबर सेव्ह करून ठेव, म्हणजे कधीही तुला मला कॉल करता येईल, प्रतीक म्हणाला. प्रतीकच्या स्पष्टीकरणाने आई बरीच शांत झाली. हो रे बाळा, सगळं पटलं तुझं आणि बरोबरही आहे, पण काळजी वाटणारच ना. तुझा काही कॉन्टॅक्ट झाला नाही तर. आई, बाबा कुठे आहेत? ते अजून आले नाही आहेत. त्यांना एक सर्जरी आहे हॉस्पिटलमध्ये, उशिरा येतील. मी येते तुझा निरोप त्यांना. बरं एक सांग, व्यवस्थित जेवतोस ना? हो आई, बंगला अतिशय सुरेख आहे, एकदम इंग्रजी धाटणीचा आहे. माझी खोली तर अतिशय छान आणि प्रशस्त आहे. अगं सगळं काही चित्रातल्यासारखं वाटतं बघ. प्रतीक जागेबद्दल भरभरून बोलत होता. अरे बस आता, कळलं सर्व. मुख्य तू खुश आहेस ना, हेच महत्त्वाचे. आता हा नंबर सेव्ह करते आणि काळजी घे तुझी, बाबांना सांगते मी. आई आवर्त घेत बोलली.
ओके आई, ठेवतो फोन आता आणि काळजी करू नकोस. प्रतीकने फोन ठेवला. एक मोठं काम झाले. आईला फोन करून झाला. आणि अचानक त्याला त्याच्या खोलीच्या बाहेर पावलांचा आवाज आला. कोणीतरी धावत गेल्यासारखे वाटले. प्रतीक लगेच उठला व बाहेर आला, पण कॉरिडॉर रिकामा होता. तरी त्याला पक्की खात्री होती की कोणीतरी धावत गेले होते. प्रतीक उठला व बाहेर आला. खोलीचं दार ओढून घेतले. खाली आला आणि सखाने तयार केलेली कॉफी घेऊन तो सोफ्यावर बसला. संध्याकाळी पाण्यातून वर आलेला तो हात आणि आता लायब्ररीत असताना बाहेरून पळण्याचा आलेला आवाज, हे काय असेल? प्रतीक विचार करत होता. सखाराम कॉफी कशी झाले असं प्रतीकला विचारत होता, पण प्रतीकचे लक्ष आज घडलेल्या गोष्टींमध्येच होते. साहेब, कॉफी आवडली ना? सखारामने परत विचारले तसं प्रतीकने मान डोलावली. सखाराम, अरे सारखं सारखं मला हे कसं झाले ते कसं झाले विचारूच नकोस. तू जे काही बनवशील ते एक नंबरच असेल. प्रतीक त्याची स्तुती करत म्हणाला. बरं सखाराम, आता कोणी बंगल्यात आले होते का तुला भेटायला? त्यांनी विचारले. मला? नाही बा, मी इथंच खाली आहे. कोण नाही आलं इथे? सखाराम प्रश्नार्थक चेहरा करत बोलला. बरं बरं, असू दे, काही नाही. प्रतीकला काढलेले फोटो बघायचे होते. सखा, मी खोलीमध्ये जातोय. रात्रीच्या जेवणाला अजून वेळ आहे. मला हाक मार मग. प्रतीक त्याला बोलला. हो चालेल की, मी येतो बोलवायला. बरं साहेब, रात्रीच्या जेवणाला काय बनवू? सखा, तुला आवडेल ते बनव, पण हेवी नको हां. अरे 7 दिवस राहायचे आहे मला. चल, मी खोलीमध्ये जातो. प्रतीक खोलीत आला आणि दार लावून घेतले. तो तंद्रीत होता, त्यामुळे दिवा लावायचा विसरला आणि अंधार एकदम अंगावर आला. थोडा बावरलाच. दिव्याच्या पॅनलकडे हात नेऊन त्याने खटाखटा बटणं दाबली. प्रकाशाने खोली उजळली. कॅमेरा बेडवर ठेवला. त्याला त्यांनी काढलेले फोटो बघायचे होते. आणि तो हात, अचानक पाण्यातून वर आलेला? ते काय गूढ आहे? खोलीत असताना कोणीतरी चालत गेलेलं. ते कोण होते? हे प्रश्न त्याचा पिछा सोडत नव्हते. प्रतीकला यावेळची सोलो ट्रिप हटके करायची होती. भटकंतीबरोबर थोडं ॲडव्हेंचरही हवं होते. म्हणून 2-3 दिवस खूप मेहनत घेऊन त्याने दुर्गाडीचा इंग्रजांच्या काळातला हा डाक बंगला निवडला होता. एक केअरटेकर कम कुक होता. त्याच्या राहण्याच्या दिवसांत कुठलीही दुसरी बुकिंग नव्हती. पण प्रतीकला काही फरक पडत नव्हता. तो खूप ठिकाणी एकटा फिरला होता आणि राहिलाही होता. त्याला भीती कशाची वाटत नसे. तरी आजचा प्रकार सांगोवांगी नव्हता, तर त्याने स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले होते व तो आवाज ऐकला होता. त्याचं अंतर्मन त्याला सावध करू पाहत होते. आपण शहरातले खूप शिकलेलो असलो तरी सावधानता कधीही चांगली. उगाच दुर्लक्ष करण्यात काही अर्थ नाही. बेडवर बसल्यावर त्याचं लक्ष गॅलरीकडे गेले. ह्याच गॅलरीतून ते निळं तळं दिसतं. आता अंधार झालाय. चंद्राच्या दुधाळ प्रकाशात ते कसं दिसत असेल हे बघण्याची उत्सुकता त्याला झाली. सावधपणे तो उठला. चालत गॅलरीत आला. एका पांढऱ्या शुभ्र मोठ्या कॅनव्हासवर चित्रकाराने रात्रीच्या देखाव्याचे सुरेख चित्र काढले आहे असे भासत होते. प्रतीक भान हरपून निसर्गाच्या त्या कलाकृतीकडे पाहत होता. नजर भिरभिरत तळ्याकडे गेली. विजेचा अकस्मात झटका बसावा व मेंदू आणि सारं शरीर बधीर व्हावं अशी अवस्था प्रतीकची झाली. झपाटल्यासारखा तो समोरचं दृश्य बघत होता. त्या निळ्या तळ्याच्या काठावर एक तरुणी तिचे पाय पाण्यात सोडून बसली होती. मान खाली झुकवलेली आणि केस सोडले असल्यामुळे चेहरा झाकलेला होता. ते बघून प्रतीकच्या हातापायाला कंप सुटला. चंद्राचा प्रकाश तिच्या शरीरावर पडला होता. ती अधिकच उठून दिसत होती. प्रतीकचे पाय दगडासारखे जड झाले. त्याला हलता येत नव्हते. नजर त्या मुलीवर जखडलेली. पण प्रतीकने सारं बळ वापरले व आत खोलीत आला. त्या एवढ्याशा कृतीने त्याला धाप लागली. घसा कोरडा पडला. कसं तरी पाणी पिऊन तो सखारामला हाक मारत बाहेर आला. हॉलमध्ये सखाराम नव्हता. धावत किचन गाठले. तिथेही नव्हता तो. प्रतीक धावत पळत वरच्या मजल्यावर गेला. उजव्या बाजूच्या साऱ्या खोल्या उघडून त्यांनी पाहिल्या. सखारामचा कुठे पत्ताच नव्हता. लायब्ररीमध्येही कोणी नव्हते.
कुठे गेला हा? आणि तेही यावेळी अंधारात, मला न सांगता? गेस्ट आले तर त्यांची गैरसोय करून जायचं? त्या वेळासाठी प्रतीकला सखारामचा खूप राग आला. आता आला की चांगलं खडसावतो त्याला, त्याने मनात विचार केला. त्या एवढ्या मोठ्या पुरातन डाक बंगल्यात प्रतीक एकटाच होता. सगळीकडे नकोशी शांतता होती, जी आता त्याला खायला उठत होती. सखाराम, प्रतीकने जोरात हाक मारली. थोड्या वेळासाठी बाहेरची रातकिड्यांची किरकिर ही थांबली. स्वतःच्या एवढ्या मोठ्या आवाजाने तो दचकला. काय करावे? कुठे जावे? सखाराम असा कसा कुठे जाईल? ती मुलगी? प्रतीक परत धावत आपल्या खोलीत आला आणि त्याने गॅलरी गाठली. पटकन नजर त्या ठिकाणी वळवली. हा धक्काही मघासारखाच होता. काठावर कोणी नव्हते. मघाशी बघितलेली तरुणी गायब होती. आपण नक्की जागे आहोत आणि हे बघतोय की झोपेत स्वप्न पडले, की हा सारा नजरेचा भास आहे? प्रतीकच्या डोक्याला मुंग्या आल्या व एका कृतीने तो प्रचंड हादरला. त्याच्या खांद्याला थंडगार स्पर्श झाला. आपल्या शरीराचे पाणी होते की काय असे त्याला वाटले. सगळं धैर्य एकवटून तो मागे वळला. समोर सखाराम उभा होता व त्याची नजर प्रतीकवर खिळलेली होती. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. काय आहे डाक बंगल्याचं रहस्य आणि ती रहस्यमय मुलगी, सखाराम, प्रतीक या सगळ्यांचं काय होणार? त्या डाक बंगल्याचं रहस्य काय आहे, प्रतीकला कसं आणि कधी समजणार? हे समजण्यासाठी ऐकायला विसरू नका कोणीतरी कोणासाठी एक रहस्यकथा, लिखित Prachi Sule. धन्यवाद.